नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मेथीचे थेपले बनवतोय. त्यासाठी बघा आपण इथे मेथी स्वच्छ करून घेतले. या प्रकारे मेथीचा जो वरचा शेंडा असतो तो मोडून घेतलेला आहे. आता आपण ह्याला सर्वात आधी दोन पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया. हे पहा, या पद्धतीने आपण मेथी बारीक चिरून घेतले. एक मोठी वाटी मेथी आपली झालेली आहे. आता मेथीचे थेपले बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. इथे आपली एक मोठी वाटी आपण मेथी बारीक चिरून घेतले. त्यासाठी आपण तीन वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. इथे कोथिंबीर घेतले बारीक चिरून. इथे आपण हिरवं वाटण घेतले, त्यामध्ये आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवून घेतले जाडसर. इथे अर्धा चमचा गरम मसाला, लाल तिखट घेतले आपण एक चमचा आणि हळद घेतले. तुम्ही जे चॅनलवरती नवीन असाल तर आपला famous malvani katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता पटकन सुरुवात करूया. इथे आपण एक परात घेतले, त्यामध्ये आपण तीन वाटीचे गव्हाचं पीठ घेतले ते घालूया. अगदी सोपी पद्धत आहे आणि प्रवासामध्ये पण आपण घेऊन जाऊ शकतो किंवा टिफिनसाठी अगदी झटपट पद्धतीने तयार होते. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालून घेऊया. कोथिंबीर बारीक चिरलेली घालूया. इथे आपण पेस्ट घेतले आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, ती घालूया एक चमचा. लाल तिखट घालूया अर्धा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला घालूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि एक छोटा चमचा तेल ओतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छान एकजीव करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर गोळा मळून घेऊया.
पाणी आपल्याला एकदम नाही घालायचं आहे, लागेल त्याप्रमाणे. हे बघा, याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला आणि छान गोळा मळून घेऊया. पहा, छान आपण गोळा मळून घेतलाय. आता त्यावरती आपण एक छोटा चमचा तेल ओतूया आणि थोडासा मळून घेऊया अलगद. आता हे आपण दोन मिनिटांसाठी गोळा असाच बाजूला ठेवूया, म्हणजे छान पीठ आपलं मुरेल. इथे पहा, आपली दोन मिनिटं झालेली आहे आणि पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण हवे त्या आकाराचे गोळे बनवून घेऊया. हे बघा, साधारण चपाती एवढा मोठा गोळा आपण घेतलेला आहे. आता सर्व पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊया. कलर पहा, खूप छान आलाय, हिरवा पिवळा गोळा छान दिसतोय आपला. हे पहा, सर्व आपण गोळे तयार करून घेतले. आता आपण लाटून घेऊया. त्यासाठी आपण गव्हाचं सुक्कं पीठ घेतलंय. हे पहा, आपल्याला असा गोळा घ्यायचा आहे आणि पिठामध्ये याप्रमाणे पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. हे पहा, आणि आता लाटून घेऊया. अलगद लाटत जायचं आहे आपल्याला. आपल्याला किती मोठा थेपला हवा आहे त्या पद्धतीने लाटत जायचं आहे. हे पहा, छान आपला थेपला लाटून झालेला आहे. हे बघा, साधारण एवढं जाड आपण ठेवलेलं आहे. आता हा थेपला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने सर्व गोळे आपण लाटून घेऊया. हे पहा, असं सुक्कं पीठ लावायचं आहे आणि अलगद आपल्याला ला लाटत जायचं आहे.
अगदी सोपी पद्धत आहे आणि खायला तर खूप छान लागतात. या पद्धतीने बनवून पहा. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व थेपले लाटून घेऊया. या ठिकाणी आपण सर्व थेपले लाटून घेतलेले आहे. आता आपण छान तव्यावरती याला शेकून घेऊया. तवा छान गरम झालाय. आता आपण थेपला टाकूया. साधारण दोन मिनिटं आपण एका बाजूने शेकून घेऊया छान. थोडासा असं गोल फिरवून घेऊया म्हणजे सर्व बाजूने छान शेकला जाईल. आता आपण फिरवून घेऊया. हे बघा, छान आपला थेपला एका साईडनं शेकलेला आहे. आता आपण तेल लावून घेऊया. तुम्ही इथे तुपाचा वापरही करू शकता. सर्व बाजूने आपल्याला तेल लावायचं आहे. आता पुन्हा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे अलगद. आता दुसऱ्या साईडने आपण तेल लावून घेऊया. आता सर्व बाजूने आपण खरपूस भाजून घेऊया.
हे पहा, थेपला आपला छान शेकून तयार झाला आहे. आता आपण काढून घेऊया. आता दुसरा थेपला आपण भाजून घेऊया. फिरवून घेऊया एकदा असं गोलाकार. आता दुसरी बाजू पलटून घेऊया. पण तेल लावून सोड तेल लावून घ्यायचं आपल्याला दुसऱ्या बाजूला. आता फिरवून घेऊया. हे बघा, या साईडला पण आपल्याला तेल लावायचं आहे. आता सर्व बाजूने आपण थेपला छान शेकून घेऊया. हे पहा, तयार झालंय, काढून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व थेपले छान शेकून घेऊया. हे पहा, या ठिकाणी आपण सर्व थेपले छान शेकून घेतलेले आहे. हे पहा, एकदम नरम झालेले आहे. आता हे आपण चहासोबत, सॉससोबत, तसेच रोजच्या टिफिनला आणि प्रवासामध्ये पण आपण घेऊन जाऊ शकतो. हे दोन तीन दिवस टिकतात. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या famous malvani katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.